लोकसभा निवडणुकीनंतर पराभव झालेला मान्य करत उमेदवार नव्या उमेदीने काम करण्याचा प्रयत्न करतात. भिवंडी लोकसभेत पराभूत झालेले क्रमांक दोन चे उमेदवार म्हणजे जिजाऊ संघटनेचे Nilesh Sambare. Nilesh Sambare यांनी भिवंडी लोकसभा निवडणूक ही चुरशीची केली, परंतु त्यांचा या निवडणुकीत पराभव झाला. तिरंगी झालेल्या या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर ते सध्या काय करतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुण बैकर, तुम्ही पाहताय वृत्त मराठी. निवडणुकीतील पराभवानंतर जिजाऊचे Nilesh Sambare हे देखील सध्या मतदारसंघात दिसत नाहीयेत. ज्या मतदारसंघातून निवडणूक लढवली, ज्या भागात दौरे केले, ज्या ठिकाणी बैठका घेतल्या त्या ठिकाणी निवडणुकीनंतर दोन महिन्यात त्यांनी एकदाही भेट घेतली नाही. नागरिकांच्या समस्या सोडवून विकास काम करू अशी देखील आश्वासनं सध्या त्यांच्या लक्षात नाहीत का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होऊ लागलाय. परंतु असे असताना Nilesh Sambare यांचे काम मात्र सुरूच आहे. हे देखील त्यांच्या सोशल मीडियावरील अनेक माध्यमातून उघड होत आहे. Nilesh Sambare यांनी नुकताच धुळे जिल्ह्याचा दौरा केलाय. त्या ठिकाणी अनेक विकास कामे सांबरे यांच्या माध्यमातून अर्थात जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून सुरू आहेत. यासोबतच बोईसर आणि पालघर जिल्ह्यात Nilesh Sambare यांच्या जिजाऊ संस्थेमार्फत आरोग्य क्लिनिकचं उद्घाटन करण्यात आलंय. त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रातील देखील त्यांचं काम सुरूच आहे. जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसेच वह्या वाटप कार्यक्रम करण्यात आले. या कार्यक्रमांना Nilesh Sambare यांनी हजेरी लावली. लोकसभा निवडणूक काळात भिवंडी मतदारसंघात दौरे करत असताना त्यांनी मोठमोठी आश्वासनं दिली. निवडणुकीनंतर बदलापूर सारख्या शहरात अद्ययावत सुविधांनी युक्त असं मोफत रुग्णालय सुरू करू, त्याचप्रमाणे सीबीएसई बोर्डाची मोफत शाळा सुरू करू असे जाहीर वक्तव्य केलं होतं. परंतु निवडणूक संपल्यानंतर मात्र Nilesh Sambare यांचा एकही बदलापूर दौरा झाला नाही. ज्या मतदारसंघात निवडणूक लढवली त्या मतदारसंघात मात्र सध्या ते दिसेनासे झालेत. त्यामुळे निवडणुकीनंतर उमेदवारांना मतदारसंघ आणि मतदार यांची गरज नसते का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होऊ लागलाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी वृत्त मराठीला आजच सबस्क्राईब करा.
Like, comment, share and subscribe.